सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था सहकारी पतसंस्था महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था, संस्था सहकारी पतसंस्था कोपरगाव नाशिक विभाग मतदारसंघाच्या निवडणुकीत अपक्ष उमेदवार म्हणून कोल्हे यांनी आघाडी घेतली असून अभ्यासू आणि चारित्र्यसंपन्न उमेदवार म्हणून अहमदनगर जिल्हा शिक्षक लोकशाही आघाडीच्या टी डी एफ पदाधिकारी यांनी शिर्डीत बैठक घेऊन विवेक कोल्हे यांच्या मातोश्री कोपेरगाव मतदारसंघाच्या प्रथम महिला आमदार स्नेहलताताई कोल्हे यांच्या उपस्थितीत जाहीर पाठिंबा दिलाय शिर्डीतील हॉटेल टॅनिया प्रेसिडेंट इनमध्ये शनिवारी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आली होती या बैठकीच्या अध्यक्षस्थानी कोपेरगाव मतदारसंघाच्या प्रथम महिला आमदार सौ स्नेहलता कोल्हे या होत्या याप्रसंगी संजीवनी विद्यापीठाचे मॅनेजिंग ट्रस्टी अमितददा कोल्हे एन एन लगड टी डी एफचे जिल्हा उपाध्यक्ष साहेबराव रक्टे क्रीडा महासंघाचे उपाध्यक्ष संजय कंगले प्राचार्य प्रमोद तोरणे माजी उपाध्यक्ष हरिश्चंद्र नलगे श्रीगोंदाचे तालुकाध्यक्ष बाळासाहेब भारे श्रीरामपूरचे तालुकाध्यक्ष प्रशांत ओहन आदींसह मान्यवर मंचावर उपस्थित होते याप्रसंगी शंकरराव जोरवेकर बाबासाहेब गांगुर्डे एल एम डांगे गजानन शेटे आदींनी आपलं मनोगत व्यक्त केलं आहे कार्यक्रमाचं प्रास्ताविक चांगदेव कोडू यांनी केलं तर सूत्रसंचालन राजेंद्र कोहकडे यांनी केलं आहे शिक्षक विवेक उमेदवारी करत आहेत अनेकांनी सांगितलं शैक्षणिक क्षेत्र राजकीय क्षेत्र सहकार क्षेत्र सर्व क्षेत्रात हे कार्यरत आहे आताच आपल्याला कल्पना आहे इतको सारख्या सगळ्यात मोठ्या सहकारी संस्थेवर त्यांची विनिरोध निवड तीही चार राज्यात विरोध निवड जाईल अशा पद्धतीने तिथेही ते सगळ्यात एंगीएस डायरेक्टर आहेत साखर सत्नावरही ते एंग डायरेक्टर आहेत त्यांनी चेअरमॅनच त्या साखर यांचे सगळ्यात तरुण निर्माण आहे असं कमी व्हायला खूप मोठं आव्हान मिळण्याचा त्यांचा स्वभाव आहे आणि राजकीय क्षेत्रातले सुद्धा आव्हाड मिळण्याचं जे स्वर्गीय कोल्हे साहेबांचा स्वभाव होता वादळाला द्यायचं आणि बिडायचं आणि ती पाटील नाही नेहमी स्वभाव विभाग यात आणि आमच्या परिवाराचा शैक्षणिक क्षेत्राशी संबंध जो आला तो प्राप्त सगळ्यात आधी सुरुवात चालली ती तर उमेदवारांना लय शिक्षण संस्थेची जी सुरुवात झाली ते स्वर्गीय कोल्हासाहेबांच कुठे आणि स्वर्गीय कोल्हासाहेबांच्या नंतर पवार साहेब आहे शैक्षणिक मंडळी लय शिक्षणा क्षेत्रामध्ये सिंह सापाठा आम्ही थोडं कठोक क्षेत्र असं सुद्धा आहे शिक्षण क्षेत्र मराठी न प्रसारक सगळ्यांना आहे दिली माता आमच्या मोठ्या खूप मोठा सामिना बसतात एक महिला असून कार्यभर सांभाळलेल्या सांभाळलेला आहे आणि आमचं संजीवनी आम्ही दादा जे सांभाळत आले त्याचं नाव सहा देशांशी कोलॅब्रेशन झाले दाखव असं आम्ही की आगोबाचे मध्ये आमचे सिलेक्ट होतात संजीवनीचे आम्ही आपला मुलगा शिकला आणि कॅम्पस इंटरव्ह्यू पण लगेच त्याला जवळजवळ बारा बारा वीस वीस लाखाचं पॅकेज माझ्या लाखाचं पॅकेज असेल सत्तावीस लाखाचं पॅकेज आपल्या कोलाबा शिकल्यानंतर लगेच दरच्या टीका आपलं शिक्षणाचा हा नव स्वर्गीय कोलेसाहेबांचा होतात तो चा परिवार उड्या येऊन चालत आहेत कुठेही त्याच्यात शिक्षण क्षेत्राशी दर्जा टिकवण्यात कुठेही दर्जोड होत नाही अशा पद्धतीने आम्ही तसं सुद्धा आणि एक माननीय विकविधाने सुद्धा माझ्याही काम करत आले असा हा परिवाराचा सहकाराचा वारसा नाही तसा शैक्षणिक क्षेत्राचा कृषी क्षेत्राचा असा आहे सामाजिक क्षेत्र राजकीय क्षेत्राचा सामाजिक क्षेत्राचं तर म्हणाक यांनी कोरोना काळात खूप चांगल्या पद्धतीचं काळ एक कोरोना सेक्टर उभं करत गेलेलं आम्ही ज्या बी जग संकटा अशा पद्धतीचं मी जास्त साकत नाही आपल्या इथे सगळी मंडळी कल्पना आहे तर अशा पद्धतीचे तडपदार युवा नेतृत्व आपल्या समोर आहे या ठिकाणी नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघात आदरणीय विवेक भैया कोले साहेब यांनी उमेदवारी केली आणि त्यांना या ठिकाणी आपण सर्वजण त्यांच्या या निवडणुकीमध्ये सहभागी होणार आणि विवेक भैया कोले साहेब श्री स्वर्गीय शंकररावजी कोले साहेबांच्या वसा घेऊन मार्ग करणारे हे अतिशय युवा असं नेतृत्व आहे सन दोन हजार पंधरापासून संजीवानी युवा प्रतिष्ठानची स्थापना करून सामाजिक धार्मिक शैक्षणिक सांस्कृतिक क्षेत्रात बहुमोल अशी कामगिरी या, कामगिरी करून त्यांनी आपल्या कामाचा कसा मिटवलेला आहे अतिशय सुसंस्कृत सभ्य अभ्यासपूर्ण असं हे व्यक्तिमत्व आहे आणि शिक्षक आमदार म्हणून शंभर टक्के हे शोधणारं असं हे नेतृत्व आहे आणि शिक्षकांची नेतृत्वाची शोभा वाढवणारं हे तरुण नेतृत्व आहे म्हणून मी या नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघामध्ये मी राष्ट्रवादी शिक्षक सेलच या ठिकाणी काम करतो आणि प्रदेश चटणीस म्हणून काम करतो तर आम्ही मला त्या ठिकाणी अर्ज बनण्यास सांगितला होता मी अर्ज सुद्धा भरला होता नाशिक विभागासाठी परंतु अतिशय साहस अशी विवेक असलेलं सुसंस्कृत असं नेतृत्व साहेबांच्या विवेक विवेकयांच्या निमित्तानं या नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाला मिळाले आणि म्हणून मी माझी उमेदवारी माघारी घेतली आणि आमच्या शिक्षक सेलच्या वतीने तसच रे रे सेवक विकास आघाडीच्या वतीने मी त्यांना या ठिकाणी जाहीर पाठिंबा त्या ठिकाणी देत आहे आणि मला खात्री आहे की किमान आमच्या रे सेवक विकास आघाडी आणि शिक्षक सेलचे हजार हजारो असे सभासद आहेत की त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचू आणि वीरभयांना पसंती क्रमांकाचं एक मत घेऊ आणि या निवडणुकीमध्ये शंभर टक्के त्यांना जोडून आणण्याचा आणण्यासाठी प्रयत्न करू जय एम एस अध्यक्ष अहमदनगर जिल्हा शिक्षक लोकशाही आघाडी नाशिक विभाग शिक्षक संघाची येत्या सव्वीस तारखेला निवडणूक होत आहे या निवडणुकीमध्ये एक करू तरुण शिक्षकांचे प्रश्न माहीत असणारा शिक्षण संस्था चालविणारा कारखाना चालविणारा सामाजिक राजकीय अंग असलेला एक तरुण उमदा उमेदवार नगर जिल्ह्याला मिळत आहे मिळालेला आहे आणि त्याच कार्यकर्तृत्व पाहता सर्व राजकीय माणसांनी सुद्धा त्याची दखल घेतलेली आहे आम्हालाही खात्री आहे की आमच्या मतदारसंघामध्ये असलेले प्रश्न त्या मध्ये निर्भीडपणे विवेक मांडतील आणि शिक्षकाचे प्रश्न सोडवतील आणि आपला नगर जिल्ह्याचा प्रतिनिधी या सभागृहामध्ये जाईल याची खात्री असल्यामुळे आज आम्ही या ठिकाणी उपस्थित झालेला आहोत आम्ही त्यांच्या या विजयासाठी अहोरात्र प्रयत्न करू ते या निवडणुकीमध्ये निश्चितपणे नगर जिल्ह्याची एकूण संख्या लक्षात घेता विजयी होतील आणि कोले कुटुंबियाचं को गेले पन्नास वर्षामध्ये स्वर्गीय कोले साहेबांचं असलेलं योगदान या कुटुंबाला या निवडणुकीमध्ये निश्चितपणे उपयोगी पडणार आहे आणि ते मोठ्या मताधिकाने प्रथम पसंतीचं मत घेऊन निवडणूक जिंकतील याची खात्री आम्हाला सगळ्या ने, ने शिक्षक नेत्यांना आहे आम्हाला एक तरुण उमेदवार मिळाला याचा अभिमान आहे कोले कुटुंबियांनी यासाठी त्यांच्यासाठी आहोरात्र कष्ट करण्याचं ठरवलं आहे आम्ही पुन्हा एकदा ग्वाही देतो की विवेक भाई यांना या निवडणुकीमध्ये लाख लाख शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो अहमदनगर जिल्हा एम व अहमदनगर जिल्हा माध्यमिक शिक्षक संघटना आणि विशेषतः मी महाराष्ट्र राज्य माध्यमिक शिक्षण संघटनेचा उपाध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी की माझे जेवढे मित्र आहे संघटनेतले वगैरे त्या संघटनेतल्या मित्रांना सर्वांना विश्वासात घेऊन त्यांचे विचार ऐकून मी आज आपल्या या नाशिक विभाग मतदारसंघामध्ये जो होतकरू उमेदवार आहे तो आम्ही विवेक कोले हा पसंत केलेला आहे आणि म्हणून आज रोजी आम्ही सर्व त्यांना या ठिकाणी पाठिंबा जाहीर केलेला आहे त्यांचं कार्य आम्हाला माहीत आहे त्यांचा सर्वे आम्ही केलेला होता आणि त्यामुळे अतिशय होतकरू असल्या कारणाने हा पाठिंबा या ठिकाणी जाहीर होतोय हा नगर जिल्ह्याला सुद्धा रुचल्याशिवाय राहणार नाही अशी स्थिती आहे आणि म्हणून माझ्या मित्रांच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं मी कोले कुटुंबियांना सांगतो की आम्ही तुमचं फक्त यश आम्हाला पाहायचं आहे ते यश मिळवून देण्यासाठी आम्ही राहिलेले आठ दिवस अहोरात्र प्रयत्न करणार आहोत आणि त्या प्रयत्नाला यश आल्याशिवाय राहणार आहे अशी माझी स्वतःची खात्री आहे त्यामुळे एवढंच मी तुम्हाला सांगतो की ह्या टी डी एफ संघटना वगैरे आम्ही सगळे आता बाजूला ठेवलेले आहेत फक्त उमेदवार कोण आहे तो शोधला आणि त्याच्या पाठीमागे आम्ही आमची शक्ती उभी केली त्या शक्तीचा जरूर विचार आमच्या शिक्षक जगतामध्ये होणार आणि विवेक भयाचा विजय झाल्याशिवाय राहणार नाही अशी मी ग्वाही देतो